साधारणतः 15 एक दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला. बघा, रॉंग साईडने व्हिडिओ आलो समृद्धीवरनं, जाऊ द्या. की हे जे ठिकाण आहे, या ठिकाणी बऱ्याचशा गाड्या येतात, त्या चुकीच्या मार्ग आहे. बघा, बोर्ड लावला, सिग्नल लावला तरी ती गाडी चुकीच्या मार्गाला चालली होती. आणि इथे सिग्नल लावल्याचा खूप फायदा झालेला आहे, कारण जसे की मी या त्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये देखील सांगितला होता, इकडून जेव्हा गाड्या येतात ह्या मुंबई मार्गे, हा ॲक्च्युली दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे समृद्धी मार्गावर जाण्याचा याचा आपल्याला एक्सेस दिलेला आहे. इथनं जेव्हा गाड्या येतात वडपेच्या ठिकाणी, इकडे वडपे, वडपेवरनं सुसाट गाड्या येतात आणि 1, 2, 3 अशा 5-6 लेन इथे आहेत. त्यामुळे गाड्या सुसाट येतात त्या बहुतांश तिकडून येतात. या बाजूने ॲक्च्युली आले तर ते झटकन जातील, पण तिथून सुसाट आल्यावर ना इथे जाताना गाड्यांच्या लवकर लक्षात येत नाही की आपल्याला समृद्धी बाजूला वळण घ्यायचे. बहुतांश गाड्या सरळ जायला बघतात. आणि याबाबत मी तो व्हिडिओ केला होता की बऱ्याचशा गाड्या बघा कशा.